नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंथन चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी dnyanraddaच्या संदर्भात चर्चा करतो आणि dnyanraddaच्या संदर्भातून चर्चा करत असताना dnyanraddaच्या ठेवीदारांची जी काही कुरबुळ आहे त्याला आपण पटलावर मांडण्यासाठी हा प्रयत्न. वास्तविक पाहता dnyanradda हा विषय प्रत्येकाच्या म्हणजे ज्या ज्या ठेवीदारांनी याच्या ठेवी ठेवल्या आहेत त्यांच्यासाठी हा अडगळणीचा विषय. या विश्वासानं ज्या ज्या पद्धतीचा विश्वास ठेवून कुटेंवर हा विषय निर्माण झाला होता आणि आज त्या विषयाची इतकी अशा पद्धतीची अवस्था झाली की आज कुठे ना कुठं रस्त्यावर दिस जरी दिसलं तर लोकांना काय करावं हा सगळ्यात मोठा संताप त्यांच्या मनात आहे. आणि तसाच संताप काल एम I D सीच्या त्यांच्या प्लॅन्टवर व्यक्त करण्यात आला, म्हणजे दिसला. बीड येथील बीड येथे असलेली एम I D सीमध्ये त्यांचे चार पाच प्लॅन्ट आहेत. त्या प्लॅन्ट एका त्यापैकी एका प्लॅन्टमधून दोन जणांनी त्यांचे जनरेटर उचलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे क्रेन लावून टेम्पोमध्ये तो जनरेटर लोड केला आणि त्यानंतर काही लोकांनी पाहिल्यानंतर कुटेंचे बंधुराज बंधुराजांना याची कल्पना दिली आणि त्यांनी एम I D C pole आपल्या पेठबीड पोलीस स्टेशनला फोन लावून या सगळ्या कारवाईची सूचना दिल्यानंतर त्या टेम्पोलाही रंगेहात पकडण्यात आला आणि ते दोन्ही इसम जे हे जनरेटर फरार करत होते आणि त्यांच्या बाचाबाचीमध्ये असं लक्षात आलं की हे dnyanraddaचे ठेवीदार आहेत असं त्यांचा सांगण्याचा आरोप होता. आता तो सत्य किती आणि का त्याच्यातली सत्यता किती आहे ती आता ते तपासांतीच कळेल. परंतु ठेवीदारांनी अशा पद्धतीच्या अतिरेकी कारवाया म्हणजे ज्या गोष्टी आपल्या स्वतःच्या आयुष्याशी आयुष्यासाठी महाग पडतील, भलेही तुमचे पैसे असतील किंवा त्या पद्धतीने पैशाच्या संदर्भातून आता कुठे हा व्यक्ती आहे तुमच्या संदर्भातून, पण अशा पद्धतीचं तुम्ही जे उचललेलं पाऊल आहे ते खऱ्या अर्थानं धोकेदायक आहे. कारण की धो धोकेदायक ह्यासाठी की तुम्ही जी प्रक्रिया हातात घेऊन, कायदा हातात घेऊन तुम्ही ज्या गोष्टी घडवण्याचा प्रयत्न करतायत ना, त्याच्यातून साध्य काहीच होणार नाही. तुम्हीच उलट तुमच्या आयुष्यात आजपर्यंत तुम्ही जे पुण्याईचा विषय कमवला आहे, तुम्ही जी एक नैतिक वर्तन समाजामध्ये ठेवून स्वतःचं अधिष्ठान तयार केलेलं आहे ना, त्याला तुम्ही पायदळी तुडवतायत, स्वतःच्या आयुष्याची विल्हेवाट लावून घेताय.
आणि कसं आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना त्या परळीतल्या अयोध्यानगरमधील तो तरुण होता आणि एक एक वा गेवराई तालुक्यातील तरुण होता, परंतु या दोघांच्या या कृत्याला कुठेही कायद्याच्या कसोटीमध्ये मान्यता नाही, भलेही तुमचं काही असो. तसाच प्रकार आता हळूहळू लोक धीर सोडतायत, परंतु धीर सोडण्याच्या मागे हे धीर सोडताना लोकांनी एक विचार केला पाहिजे होता, करायला पाहिजे की खऱ्या अर्थानं dnyanradda हा विषय कोणी तुम्हाला आमंत्रण देऊन बोलवलं नव्हतं किंवा तुम्हाला पैसे ठेवण्यासाठी जरी त्यांचे लोक तुमच्यापर्यंत आले असतील तर तुम्ही पैसे ठेवायचे की नाही हा नैतिक अधिकार तुमचा होता. हा नैतिक अधिकार असल्यामुळं तुम्हाला या गोष्टीच्या पटलावर तुम्ही तुम्ही ज्या पण जितके कुठे दोषी आहेत तेवढे तुम्ही पण दोषी आहात. आणि या गोष्टीला आता वेळ लागणार आहे. M P I D act प्रमाणे ज्या काही कारवाया सुरू होणार आहेत किंवा ईडीच्या माध्यमातून ज्या जप्त्या चालू आहेत किंवा ज्या पद्धतीने सामाजिक पटलावर आणि न्यायिक विषयावर दोन्ही बाजूने लढाई लढली चालली आहे, त्या पद्धतीचा विषय आता असताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीच्या कारवाया करून स्वतःचं भवितव्य का हात धोक्यात घालताय? आणि खऱ्या अर्थानं व्यावसायिकांशी चर्चा करत असताना व्यावसायिकांच्या समोर अनेक प्रश्न समोर येत आहेत. त्यापैकी एक की तुम्हाला ज्या पद्धतीने त्यांनी डाटे गोळा करायला सांगितले होते आणि ते डाटे गोळा करण्यासाठी पहिल्यांदा त्यांनी लिखित अर्जाच्या संदर्भातून ज्या पद्धतीनं तुम्हाला ज्ञानराधाची जालना रोडची शाखा त्या ठिकाणी फॉर्म भरायला सांगितले, परंतु तिथंही बाजार होताना दिसला. गुत्तेदार तिथं तयार झाले, फॉर्म विक्रीसाठी एक रुपयाचा फॉर्म हा वीस वीस रुपयाला विकू लागला. मग हे सगळं केलं कशासाठी, तर ठेवीदारांच्या भवितव्यासाठी आणि भवि ठेवीदारांच्या भल्यासाठी. परंतु ही गोष्ट भल्यात न होता याच्यात ज्या संधी साधूंना फायदा करून घ्यायचा आहे, म्हणजे या यावर दुकानदारी करायची, त्यांनी आपली दुकानं थाटली आणि त्या दुकानाच्या माध्यमातून जो मिळणारा मावेज आहे रोज कम दोन तीन हजार रुपये घरी घेऊन जाणं, असा हा प्र, प्र, प्रकार सुरू झाला. त्यामुळं वास्तविक परिस्थितीमध्ये ठेवीदारांना लुटण्यासाठी शंभर जण तयार आहेत, पण तुम्हाला काय मिळवायचंय हे तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा. नंतर त्यांनी वेबसाईट एक ईमेल I D केला आणि ईमेल I डीच्या माध्यमातून तुम्हाला आव्हान केलं की तुम्ही या पद्धतीच्या लोकांच्या ह्याच्यात न येता तुम्ही तुमच्या हस्तलिखित ह्याच्यात तुम्ही तुमची माहिती या वेबसाईटवर म्हणजे ईमेल I डीवर टाका, जी आमच्याकडे सबमिट होईल. परंतु हे सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी आम्ही अजूनही त्या लकीर के फकीर आहे. म्हणजे आम्हाला एखादी गोष्ट सांगितली ना तर आम्ही मग डबल त्या गोष्टी करायला बघतो आणि त्याचाच परिणाम आता यांची डोकेदुखी वाढवायला सुरुवात झालेली.
कारण की ज्यांनी ज्यांनी लिखित फॉर्म भरले आता त्यांनी ईमेल I डीवर सुद्धा त्यांनी त्यांच्या पद्धतीनं माहिती भरायला सुरुवात केली. आता त्यामुळं काय झालं की ज्या पद्धतीच्या माहिती माहितीच्या माध्यमातून यांना सगळ्या आकडेवारी काढायची, आता त्याच्यात परत यांना छाननीची वेळ आलेली आहे की ही माहिती आलेली परत आता त्याला पूर्ण दोन्ही दोन्हीकडे याची माहिती उपलब्ध आहे का, मग ज्या एकीकडे असेल तर एकीकडे छाट मारा. मग अशा अशा जे अडगळणीचा विषय तयार होतो ते अडगळणीचे विषय ठेवीदार स्वतःच्या हाताने तयार करत आहेत. म्हणजे तुम्हाला नेमकं करायचं काय हेही तुमच्या लक्षात येत नाहीये. आणि कोणी आज तुमच्या जीवावर अनेक जणांच्या दुकानदाऱ्या चालणार आहेत आणि चालतायत, त्या दुकानदाऱ्या बंद पाडायच्या असतील तर खऱ्या अर्थानं तुम्ही रस्त्यावर आले पाहिजेत, तुम्ही एकत्र आले पाहिजेत आणि एकत्र येऊन तुम्ही ज्या पद्धतीनं या गोष्टीमध्ये आपल्याला एक न्यायिकच्या संदर्भात असेल किंवा तुम्ही तुमचे विषय ठरवा, कुणाच्या हातात हस्तक बनण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं मस्तक व्हा. आणि तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही स्वतःचा विचार स्वतः करणार नाही, स्वतःचं नेतृत्व तुम्हाला नाही करता येत, तर तुमच्या विश्वासातला जो माणूस तुमच्या जवळ आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. परंतु हेही करायचं नाही तेही करायचं नाही, फक्त काय आहे ते बघायची भूमिका घ्यायची. प्रशासनाने एखादी गोष्ट काढली की त्याला अडगळणीला टाकायचं, त्याला कशा पद्धतीनं म्हणजे अडचणीत येईल या याची जर चाचपणी तुम्ही करत असाल तर खऱ्या अर्थानं मग या विषयाला जे लांबणीवर पडण्याचा सगळ्यात मोठी दोषी तुम्ही आहे. दुसरा एक प्रकार व्यावसायिक महोदयांशी चर्चा करताना लक्षात आला की ज्या पद्धतीने ट्रिब्युनलच्या माध्यमातून नऊ प्रॉपर्टी आता या ट्रिब्युनलनं कुठेच्या जप्त केला आणि त्याच्या संदर्भातून लिगल प्रोसेस म्हणजे ज्या काही त्यांच्याकडून वित्तीय संस्थेकडून कुठेंनी कर्ज घेतलं होतं त्याच्या लिलावाची प्रक्रिया सुरू करण्यासाठी हा ट्रिब्युनलमध्ये ट्रिब्युनलने दिलेला दावा होता, म्हणजे प्रक्रिया सुरू झाली होती. या संदर्भात सम्राट जाधव यांनी संबंधित महाजन महोदयांशी भेटून या संदर्भातला सगळा विषय हाता हाता हातावर घेतला आणि या संदर्भातून उशीर तर झाला आहे, परंतु त्या उशिरालाही काहीतरी नवीन डिले डिले प्रोसेस करून त्यालावर अर्ज टाकून त्याच्या माध्यमातून याच्यातून ठेवीदारांच्या हितसंबंधातून काही करता येईल का या संदर्भात एक चांगली भूमिका सम्राट जाधव यांनी काल सांगितली. पण या सगळ्या गोष्टीला खऱ्या अर्थानं ठेवीदार म्हणजे ज्यांनी ज्यांनी ठेवी ठेवल्यात त्या लोकांची आता खरी नैतिक जबाबदारी आहे की ज्या अडचणी प्रशासनाला निर्माण न होता त्यांना तुम्हाला कशा पद्धतीने मदत करता येईल, तुम्हाला त्या गोष्टी जवळ जवळ आणताना आज तुम्ही आर्थिक गेलात पण मानसिक आणि शारीरिक तुम्ही तंदुरुस्त आहात, आणि या शारीरिक आणि मानसिक परिस्थितीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा विचार करायचा आणि कशा पद्धतीने या या विषयाला मार्गक्रमण करायचं आहे हे चांगल्या पद्धतीने ठरवू शकता. त्यामुळं या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या, यासाठी हा व्हिडिओ केलाय. कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यामुळं या गोष्टी त्यांच्या अड अडगळणीला पडणार नाहीत, प्रशासनाचा डोक मनस्ताप होणार नाही आणि जेणेकरून तुम्हाला जे काही प्रक्रिया लवकरात लवकर हाताळायच्या आहेत त्या लवकर लवकरात लवकर या प्रशासनाला मार्गस्थ करून पुढचं काम करता येईल. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की तुम्ही सोडलेला जो या विषयातून सोडलेला रस परत एकदा जागा करा आणि तुमच्या पद्धतीनं तुम्हाला कशा पद्धतीनं या dnyanraddaची लढाई लढायची का फक्त बघायची भूमिका घ्यायची हा तुमचा प्रश्न आहे. नमस्कार.